Audio Jungle.
Congress पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते मारोती मालबा उर्फ साधू पाटील इंगळे यांच्यावर आज राजुरा बुजुर्ग येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार संपन्न. राजुरा बुजुर्ग येथील कॉग्रेस पक्षाचे एक निष्ठावंत कार्यकर्ते मारोती मालबा उर्फ साधू पाटील इंगळे यांचे काल दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी उदगीर येथे खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान सकाळी दहा वाजता निधन झाले होते. आज दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी त्यांच्या राहत्या गावी राजुरा बुजुर्ग येथे सकाळी दहा वाजता शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. या अंत्यसंस्कारावेळी कॉग्रेस पक्षाचे नांदेड जिल्हा खासदार प्राध्यापक रवींद्र वसंतराव चव्हाण, माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर, बालाजी पाटील आंबुलगेकर, बळवंतराव पाटील बेटमोगरेकर, चंद्रकांत घाटे, शिवाजी बळवंतराव पाटील आंबुलगेकर, अमित अशोकराव पाटील राजूरकर, विक्रम सुभाषराव साबणे, राजू पाटील रावणगावकर, नामदेव पाटील जाहूरकर, महादेवराव पाटील उंद्रीकर, शंकर पाटील नंदगावकर, किरण पाटील जाहूरकर, रवींद्र पाटील लिंगापूरकर, शिवकुमार भाऊराव पाटील इटगाळकर, तानाजी पाटील सांगवीकर, दिलीप पाटील उमाटे बाराळीकर आदी राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. साधू पाटील यांच्या अंत्यसंस्कार प्रसंगी भावना व्यक्त करताना चंद्रकांत घाटे यांना अश्रू अनावर झाले नाही. राजकारणातला माझा सच्चा गुरु हरवला म्हणत रडू लागले. माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत घाटे यांनी साधू पाटील यांच्या राजकीय प्रवासातील आठवणींना उजाळा देत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.
माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत घाटे यांनी साधू पाटील यांच्या राजकीय प्रवासातील आठवणींना उजाळा देत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.
आज राजुरा येथे मारुती पाटील राजूरकर यांचं दुःखद निधन झालं याची बातमी कालच मला सकाळी माधवराव पाटलाकडून कळाली. अतिशय दुःख झालं. मारुती पाटील म्हणल्यानंतर पंच्याहत्तर टक्के लोकांना त्यांचं नावच मारुती पाटील आहे ते माहीत नव्हतं. आपण सर्व साधू पाटील साधू पाटील म्हणून ओळखायचे.
आताच आमचे बंधू दिलीप पाटील सांगितल्याप्रमाणे अतिशय आम्हाला वडीलकीच्या नात्यानं सल्ला देणारा, ब्याण्णवच्या काळामध्ये मला जिल्हा परिषदला म्हणजे राजकीय जन्मच तेव्हा माझा झाला होता, तेव्हा त्यांनी मला अतिशय खंबीरतेनं साथ देणारा, अतिशय गोरगरिबामध्ये प्रत्येक अडीअडचणीमध्ये आपल्याशी राहणारा, तुमच्यामध्ये आमच्यामध्ये मिसळणारा माणूस या साधू पाटलाला आज श्रद्धांजली वाहत असताना अतिशय दुःख होते. आमच्या कुटुंबियावर आम्हाला वडीलकीचं छात्र छत्र गेलं, त्या पद्धतीनं त्यांनी आम्हाला वागवलं. जेव्हा जेव्हा किंवा मी राजुऱ्यामध्ये आलो त्यांना भेटल्याशिवाय गेलो नाही. त्यांनी आम्हाला खूप प्रेम दिलं, आम्हाला सल्ला दिला आणि काँग्रेस पक्षासाठी तर अतिशय कोण कोणीकडे गेलं कोण कोणीकडे गेलं याचं न पाहता त्यांनी मात्र काँग्रेससाठी त्यांचं आयुष्य झिजवलं. मी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं मी अतिशय दुःखी आहे की आपला एक चांगला साथी, चांगला आपला कर्तबगार, तुमच्या जीवाभावाचा माझ्या जीवाभावाचा माणूस आपल्यातून आज गेला, त्याचं दुःख मला निश्चितपणानं आहे. मी काय सर्वच आता इतिहासामध्ये जात नाही, पण मी ग्लोबल हॉस्पिटलला जाऊन भेटलो खासदार साहेब, त्यांनी त्याही ठिकाणी तेच सांगितलं की मला खासदारला फक्त एक बार जेवायला घेऊन ये. म्हणजे त्याच्या मनामध्ये एक तळमळ होती, आपल्याबद्दलची एक आत्मीयता होती आणि आपल्या कुटुंबियाबद्दल, नायगावकर असेल किंवा बेटमोगरेकर कुटुंबियाबद्दल अतिशय तळमळीचा एक कार्यकर्ता आपल्यामधून गेला. अतिशय दुःख आहे, असा माणूस होणे नाही. आणि तुमच्या गावासाठी तर आता मला छोट्या मोठ्या गोष्टी फारच काही सांगता येतील, बोलता येईल.
मोबाईल डेटा बंद असल्यामुळे तुम्ही सर्वप्रथम वाय-फाय सुरू करण्याआधी कनेक्ट करणे आवश्यक आहे.
मरण तरण तर सर्वांनाच आहे. आज जन्मलेला माणूस मरणारा आहेच, याची जाणीव तुम्हाला आहे, आम्हाला आहे. पण माणूस किती दिवस वाचला म्हणण्यापेक्षा त्यानं कसं जगला, कसं वाचला, काय केला समाजासाठी किंवा लोकांसाठी, हा इतिहास साधू पाटलाच्या भोवताल फिरणारा इतिहास आहे. त्यामुळं मी जास्तीचा वेळ घेणार नाही, पण निश्चितपणानं आज साधू पाटील आपल्यातून गेले याचं दुःख मला तर वैयक्तिक आहेच, पण बेटमोगरेकर कुटुंबियांना, आमच्या काँग्रेस पक्षाला ही जी काही हानी झालेली आहे ती कधीही भरून निघणार नाही, अशी हानी आज आपल्या या भागामध्ये निर्माण झालेली आहे. आणि मी परमेश्वराला एवढीच प्रार्थना करतो की त्यांच्या कुटुंबीय, त्यांचे सहकारी, त्यांचे सर्व मुलं बाळं, मुली, पाहुणे मंडळी सर्वांना जे काही दुःखाचं संकट आलेलं आहे ते दूर करण्याची शक्ती परमेश्वरानं देवो हीच प्रार्थना आज माझ्याकडून करतो आणि बेटमोगरेकर कुटुंबियाकडून काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना वाहतो आणि थांबतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
साधू पाटील गेले असा संदेश आमचे सहकारी माधवराव पाटील उंदरेकर आणि सचिन पाटलाने सांगितलं. मन सुन्न झालं, दुःख वाटलं. साधू पाटलाला मी दोन वेळेस दवाखान्यामध्ये जाऊन भेटलो होतो. आयसीयू मध्ये असताना सुद्धा त्यांनी माझ्या हातात हात दिला आणि मला काही होत नाही, काही काळजी करू नका म्हणून असा एक धीर दिला त्यांनी. परंतु मी ज्यावेळेस राजुऱ्याला मी चंद्रकांत घाटे, माधवराव पाटील उंदरीकर आम्ही सगळे भेटायला आलो त्यांना, त्यावेळेस त्यांनी मला हातात हात दिला आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं आमचं काही खरं नाही. मला दुःख वाटलं. मी दहा मिनिटं त्यांच्याजवळ बसलो, धीर दिला. आज असं का म्हणायला तुम्ही, तुम्हाला काही होत नाही, तुम्ही काळजी करू नका, तुमचे मुलं तुमची खूप काळजी करतात, घरचे लोक काळजी करतात आणि सगळ्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहे. परंतु नियतीला एक वेगळंच मान्य होतं आणि काल उदगीर येथे त्यांचं निधन झालं. अत्यंत या भागामध्ये जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष श्रीराम पाटील राजूरकर साहेबांच्या खांद्याला खांदा लावून सावलीसारखं काम करणारा हा या भागातील ज्येष्ठ कार्यकर्ते. ज्यावेळेस एक छोटंसं उदाहरण सांगतो मी, दोन हजार चोवीसची माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर साहेबांची निवडणूक होती, त्यावेळेस सकाळी साडेसहा वाजता त्यांनी आमच्या दोघा भावाला भेटायसाठी मुद्दाम बेटमोगऱ्याला आलं आणि बेटमोगऱ्याला आल्याच्या नंतर आम्ही झोपीत होतो की साधू पाटील आले, त्यांनी उठा म्हणून सांगा. आम्ही उशिरापर्यंत प्रचार करून घरी आलो होतो आणि ते आम्हाला दोघांना भेटले, बोलवले, एक वडिलासारखं प्रेम देऊन आम्हाला धीर दिला, तुम्ही खचून जाऊ नका, अत्यंत चांगली परिस्थिती आहे, आम्ही सगळे कामाला लागलो आणि जे काही राजकारणाचे काही डावपेच लागतात ते हनुमंतराव पाटलाला सांगितले, मी त्याचा साक्षीदार आहे. आमच्यावर, दोघा भावावर, आमच्या बेटमोगरेकर कुटुंबियावर अत्यंत प्रेम करणारा हा आमचा नेता आज आमच्यातून गेलेला आहे. एक आमचं या भागातलं एक खंबीर नेतृत्व होतं. ज्याप्रमाणे श्रीराम पाटील राजूरकर साहेबांची प्रगती झाली त्याच्यामध्ये साधू पाटलाचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे, आताच गुरुजींनी सांगितले. खासदार साहेब आपल्याला सांगायला हरकत नाही, साधू पाटलाच्या जवळपास आपण खासदार झाल्याच्या नंतर जवळपास दहा ते पंधरा फोन मला आले. त्यांची एक अंतिम इच्छा होती साधू पाटलाची की रवींद्र चव्हाण खासदार झालेत, मी हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर साहेबाला सुद्धा सांगितलो आणि मला जेवायला बोलवायचं आहे. त्यांची फार मोठी इच्छा होती की तुम्हाला सगळ्याला एक बार पाच पन्नास लोकांना सगळ्याला तालुक्याच्या जिल्ह्याच्या सगळ्या मंडळीला बोलून आपण जेवण करूया आणि माझा सत्कार स्वीकारा.
परंतु तो नियतीला सत्कार मान्य नव्हता आणि आज आपल्यातून साधू पाटील निघून गेले. अत्यंत खंबीर अशी साथ देणार, मग आमची चलती असो पडती असो कोणताही काळ जरी असला तरी आम्हाला खंबीर साथ देऊन या भागामध्ये आमचं प्रचाराचं काम असेल, यंत्रणा असेल, सोयऱ्याधाऱ्याचा कुठला विषय असेल, कुठला तंटा असेल, प्रत्येक वेळेस साधू पाटील माझ्यापेक्षा जास्त त्यांनी हनुमंतराव पाटलाची आठवण करायची, कुठं आहेत, काय करायला, काय नाही, काय चालू आहे, काम असो नसो सारखं चार दिवसाला आम्हाला फोन यायचा त्यांचा, आणि तुमचं काय चालू आहे, कुठं गेलात तुम्ही, काय चालू आहे तुमचं, हे अशी चौकशी करणार आहे का आमच्या वडिलासारखं नेतृत्व आज आमच्यातून गेलेलं आहे. आणि प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये साधू पाटील दिसलं नाही असं नाही, त्यांचं वय झालेलं असताना सुद्धा मोटरसायकलवर असेल, कुण्या गाडीत असेल, प्रत्येकाचं जर समजा कळालं त्यांना की आज ह्यांची अंत्यविधी आहे, त्या ठिकाणी असेल, लग्नाच्या ठिकाणी असेल, सुखादुखाचं असेल, तंट्याच्या ठिकाणी असेल, साधू पाटील उपस्थित राहायचे. साधू पाटील असेल, बाबू सावकार असतील, या ठिकाणचे राऊत, पोलीस पाटील वारलेत, श्रीराम पाटलाचे सगळे खंदे समर्थक. एकोणीसशे ब्याण्णव ला ज्यावेळेस हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर जिल्हा परिषदला अपक्ष निशाणी छत्री घेऊन उभा टाकले, त्यावेळेस सदस्य करण्यामध्ये या सगळ्या मंडळीचा, मग माधवराव पाटील असतील, या सर्व मंडळीचा फार मोठा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. राजकारणात आम्हाला आम्ही ज्यावेळेस जन्म घेत होतो त्यावेळेस आम्हाला सहकार्य केलेलं आहे, आशीर्वाद दिलेला आहे. अशा या साधू पाटलाला आज अंत्यविधीचं त्यांना या ठिकाणी अग्नी देत असताना बेटमोगरेकर बंधूचं आमचं अत्यंत ऊर भरून आलेलं आहे आणि अशा या नेत्याला आम्ही आज मुकलेलो आहोत. यांची पोकळी कधी भरून निघणार नाही, परंतु माणसाला जन्म झाल्याच्या नंतर जाणं हे कर्मप्राप्त आहे. म्हणून आज साधू पाटलाच्या अंत्यविधीला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण सगळे जमला. निश्चितच साधू पाटलाची हीच मोठी शिदोरी त्यांच्या मुलाला सुद्धा कामाला येणार आहे. या एवढ्या मोठ्या दुःखातून त्यांचे कुटुंबीय असतील, त्यांचे मुलं असतील, त्यांचे सहकारी असतील, या सर्वांना परमेश्वरानं हे दुःख सावरण्याचं बळ द्यावं एवढी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा दुसरा साधू पाटील काँग्रेस पक्षासाठी असेल की आमच्या कुटुंबियासाठी असेल होणे नाही, एवढंच या ठिकाणी आपल्याला एक अत्यंत भावपूर्ण प्रमाण या ठिकाणी मी श्रद्धांजली वाहतो, नतमस्तक होतो आणि थांबतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
साहेबांना आमच्यातून हिरावून नेण्यामध्ये आमचा दुश्मन यशस्वी झाला. आदरणीय पाटील साहेब जेव्हा आजारी होते तेव्हा मला काळजी वाटायची. आम्ही हैदराबादलाही गेलो, तिथून नांदेडला आल्याच्या नंतर नांदेडलाही गेलो, राजूरला तर आम्ही किती वेळा आलो. एक दिवस या जिल्ह्याचे माजी अध्यक्ष माननीय दिलीपरावजी पाटील, माधवराव पाटील उंदरीकर यांच्यासह एकदा आलो.
त्यांच्या नंतरही एक दिवस मी घरी आलो, पाटील साहेबांना उदगीरला घेऊन गेल्याचं कळालं. पाटील साहेबांच्या बाई होत्या, त्या म्हणाल्या चंद्रकांत पाटील परत येतील असं वाटत नाही. पण मी त्यांना धीर देऊन मी परत येतो म्हणून गेलो. तेव्हा परत साहेबांचं प्रेतच बघायची वेळ आमच्यावर आली. मित्र, साधू पाटलाचं कार्य जर बघितलं तर मी माझ्या विद्यार्थी जीवनापासून मी त्यांच्यासोबत असतो, कारण मी आदरणीय श्रीरामजी पाटील राजूरकर साहेबांचा कार्यकर्ता आहे. तर श्रीराम पाटलासोबत राहत असताना साधू पाटील माझ्या विद्यार्थी वयापासून साहेबांसोबत राहत होते. अतिशय विश्वासू माणूस, काँग्रेस पक्षातला एक सच्चा कार्यकर्ता. जेव्हा जेव्हा आम्ही कोणत्याही निवडणुका असोत, मग लोकसभेची असेल, विधानसभेची असेल, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, कुठल्याही निवडणुका असोत, राजकीय कार्यक्रमामध्ये ते हिरिरीने सहभागी व्हायचे. केवळ राजकीय कार्यक्रमामध्येच ते नव्हते, तर समाजकार्यामध्ये सुद्धा ते अतिशय हिरिरीने सहभागी होत असत. या परिसरामध्ये कुठेही लग्न असेल, कुठेही मौत असेल, कुठलाही कार्यक्रम असला, दुःखाचा असेल, सुखाचा असेल, त्या प्रत्येक प्रसंगामध्ये आमच्या आणि साधू पाटलांची भेट व्हायचीच. एखादा असा प्रसंग झाला की आम्ही म्हणायचं की साधू पाटील नक्की येतात, ते म्हणायचे चंद्रकांत घाटे नक्की येते, माधवराव पाटील नक्की येतात. असे एक आमचं समीकरण या परिसरामध्ये झालं होतं. आता मला आणि माधवराव पाटलांना पोरक सोडून, एकटं सोडून पाटील साहेब आज आमच्यातून निघून गेले. त्याबद्दल मला माझे वडील वारावे इतके दुःख माझ्या माथी मारलं गेलं. मित्र, साधू पाटील एक सच्चा कार्यकर्ता होता. ह्या गावातल्या दिनदोलीत गोरगरीब माणसांचा एक पिता होता आणि त्यांनी आम्हाला सोडून जाणं हे आमच्या अतिशय दुर्भाग्याचं काम आहे. मी त्यांच्याविषयी अधिकचं काही बोलणार नाही, परंतु आम्हा सर्वांचं एक छत्र माननीय साधू पाटलांच्या रूपानं हरवलं गेलं. तेव्हा हे हरवलेलं छत्र या इंगळे परिवारावर, पाटील साहेबांच्या परिवारावर जे दुःखांचा डोंगर कोसळलेला आहे, ते डोंगर, हे कोसळलेलं दुःख सावरण्याची ताकद हे इंगळे परिवाराला देवो अशी मी प्रार्थना ईश्वरचरणी करतो आणि घाटे परिवाराच्या वतीनं मी त्यांना नतमस्तक होऊन मानाचा मुजरा करतो आणि त्यांना अतिशय श्रद्धापूर्वक आणि अतिशय दुःखात त्यांना मी आदरांजली वाहतो, श्रद्धांजली वाहतो आणि इथेच थांबतो. हरिओम.